अन्वये मी सूचना केली होती की मुंबईतील कबूतरखान्यांमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून क्षयरोगासारख्या आजाराने अनेकांचे मृत्यू झाला असल्याने मुंबई महानगरपालिकेने हे कबूतरखाने बंद करण्यासाठी तात्काळ मोहीम राबवण्यासाठी शासनाने 3 जुलै 2025 रोजी दिलेल्या निर्देशाच्या अनुषंगाने या ठिकाणी शासनाने फार मोठं निवेदन केलेलं आहे. परंतु 2-3 माझ्या मुद्द्याचा या ठिकाणी उल्लेखच नाही त्यांच्या उत्तरामध्ये. मला अपेक्षा आहे की आपण त्या बाबतीत इथे सविस्तर उत्तर द्याल. परंतु याही गोष्टीची कल्पना आहे की अधिकृतरित्या आरोग्य खात्याने या गोष्टीचा सुतोवाच केलेला आहे की कबुतरांच्या विष्ठेमुळे या ठिकाणी रोगराई मोठ्या प्रमाणावर पसरते आणि अतिशय घातक असा रोग या ठिकाणी होऊ शकतो. या सगळ्या जरी गोष्टी आपण मान्य केल्या तरी कबूतर या पक्षाला कुठेतरी एक प्राचीन इतिहास आहे. पूर्वीच्या काळी राजे राजवाडे ज्यावेळेला आपल्याकडे संदेशाचं वाहन नव्हतं त्यावेळेला या संदेशासाठी कबुतराचाच उपयोग करत होते. अगदी त्यावेळेचे प्रेमी युगल असतील, आताचे प्रेमी युगल हे मोबाईल फोनचा वापर करतात, परंतु त्यावेळेला कबूतर हाच एक नाजूक असा संदेश वाहक होता.
प्रश्न प्रश्न वेगळीकडेच जातोय आपला.
या देशाचे महान नेते पंडित जवाहरलाल नेहरू हे तर
प्रश्न विचारा, कारण कबुतरावर फार वेळा चर्चा झाली सभागृहात या सेशनमध्ये.
कबुतराला एक शांतिदूत म्हणूनच त्याच्यावरती प्रेम करत होते आणि त्याच्यामुळे कबुतराचं या ठिकाणी कबूतरखाने बंद झाल्यानंतर आम्हाला माहिती आहे की नागरी वस्तीमध्ये कबूतरखाने आहेत, त्याच्यामुळे निश्चितच या ठिकाणी रोगराई वाढते.
मागच्या सेशनमध्ये पिजन बॉक्सवर झाली, या सेशनमध्ये
परंतु हा पक्षी कुठेतरी या मग खाणं किंवा दाणापाणी बंद झाल्यानंतर हा पक्षी नष्ट होणार आहे आणि त्यामुळे या सूचनेच्या माध्यमातून मी निवेदन दिलं होतं शासनाला की जर अशा तऱ्हेने त्यांचं खाणं बंद झालं तर हे सगळे पक्षी नागरी वस्तीमध्ये किंवा वेगवेगळ्या रहिवाशांच्या वस्तीमध्ये जाऊ शकतात, त्यांचा त्रास इथेही होऊ शकतो आणि त्यामुळे अशा पक्षाचं कुठेतरी खाण्यापिण्याच्या माध्यमातून जतन करण्यासाठी नागरी वस्तीच्या बाहेर या ठिकाणी कुठेतरी अशा तऱ्हेने त्यांच्या दाण्यापाण्याची व्यवस्था व्हायला पाहिजे.
मला आठवण कर मला.
शासनाने निर्देश दिल्यानंतर या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून जी कारवाई सुरू झालेली आहे, कारवाई सुरू झाली आपण मानतो, कारवाई सुरू झाल्यानंतर ज्यांना कारवाईचे अधिकार आहेत ज्यांच्याकडे, ते अशा तऱ्हेने कारवाई करतात की फार मोठे अधिकार आम्हाला प्राप्त झाले आहेत. एखाद्याने चुकून माकून त्या ठिकाणी जर दाणे टाकले तर त्याच्यावरती पोलिसांपेक्षाही पुढे जाऊन या ठिकाणी दादागिरी करत असतात, त्याच्याकडून जोर जबरदस्तीने दंड वसूल करत असतात. खरं म्हणजे पहिल्यांदा सूचना द्यायची असते आणि दुसऱ्यांदा दंड वसुली करायची असते. त्यामुळे या सगळ्या मी या सगळ्या या निवेदनाच्या माध्यमातून माझी शासनाला विनंती आहे की याच्यामध्ये जे 2-3 महत्त्वाचे मी मुद्दे उपस्थित केले होते की यांचं खाणंपिणं बंद झाल्याचं नागरी वस्तीला त्रास होण्याचा संभव आहे, त्यामुळे नागरी वस्तीच्या बाहेर कुठेतरी यांची खाण्यापिण्याची व्यवस्था करावी आणि या पक्षाचं जतन करावं.
मंत्री महोदय, मंत्री महोदय उदय सामंत साहेब.